शोधते, एकसारखी शोधते, मार्गाला एकसारखी मार्गक्रमणा करते. अचूकपणे शरसंधान करावं आणि नजरेच्या टापूत असणारी शिकार केवळ आपण साध्य करावी आणि याच एका उदात्त हेतून एकसारखी मार्गाला मार्गक्रमणा करते. या दरी खोऱ्यापासून पठार प्रदेशापर्यंत एकसारखी मार्गाला मार्गक्रमणा करते. होय, आणि तीच शिकार माझ्या नजरेच्या टापूत दिसली असेल तर त्याचा अचूकपणे शरसंधान करीन आणि त्या संधीची एकसारखी मी मार्ग प्रतीक्षा करते. पण या निसर्गाच्या सानिध्यात माझं आगमन झालंय आणि या ठिकाणी येता क्षणी मनाचं समाधान होतंय खरं, पण देवा, एका गोष्टीचं मात्र आश्चर्य वाटतंय मला, कारण मी कोण, माझा जन्म कसा झाला, मला जन्म देणारा माझं मातृपितृ दैवत कोण, या सर्व प्रश्नांची उत्तरे एकसारखी मी शोधते, पण नाही, माझ्या प्रश्नाची उत्तर मात्र नाही सापडत. कारण अगदी लहानपणापासून या भिल्ल जमातीत मी लहानाची मोठी झाली. या भिल्ल जमातीनं मला लहानाचं मोठं केलं, पण अद्यापर्यंत माझे आई बाप कोण याची पुसटशी कल्पना सुद्धा मला नाही. पण तरी सुद्धा एक स्त्री ही अबला नाही, तर स्त्री हे एक सबला आहे. कोणत्याही स्त्रीला कुणीही कमी लेखू नये आणि म्हणूनच एका स्त्रीचं अस्तित्व काय आहे हे सर्व मला या विश्व जनतेला पटवून दाखवायचंय. पण असं असलं तरी सुद्धा या निसर्गाच्या सानिध्यात एकसारखी मी वावरते खरी. या ठिकाणी असणारं हे वातावरण पाहिलं आणि मन एकसारखं समाधानी झालं, मन एकसारखं आनंदानं प्रफुल्लित बनू लागलं. आणि याला कारण काय असेल तर येथील हे वातावरण, वसंत ऋतूतील ही प्रसन्नता मनोद्यानातील साराच काला फुलवते आणि आपल्या मनाचं मात्र समाधान करते. आज तर असं वाटू लागलं आपल्या पारदर्शक कल्पनांचे पंख पसरून संपूर्ण आसमंतात चांदणे वेताळाले की काय असा मनोभास निर्माण होऊ लागला. आणि या बाजूला जर का पाहिलं असेल, झुळझुळ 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 वाहणारा झरा अगदी संत गतीनं वाहत चाललाय. अरे वा, पंख पसरून नाचणारा मयूर पक्षी, फळा फुलांनी भरलेला हा आसमंत, झुळझुळ वाहत जाई झरा, पंख पसरून नाचे मयूर पिसारा, फळा फुलांनी भरला आसमंत सारा, वसंत ऋतू भरला सकल चराचरा. उंच उंच पहाड, उंच उंच पर्वतरांगा, मध्यंतरी डोकावणारा सूर्यनारायण आणि त्यातील ती सहस्र रश्मी किरण या तृणावर पडल्या कारणानं हे दवबिंदू एखाद्या मोत्याप्रमाणे चकाकू लागले. जणू काही इथं मोत्यांचा खच पडलाय असा मात्र मनोभास निर्माण होऊ लागला. आवाज सुमधुर स्वर आणि या आम्र वृक्षाच्या डहाळीवर बसणारी ही कोकिळा आपल्या मधुर कंठावर एकसारखी पंचमा ताना देऊ लागली आणि ते मधुर स्वर कर्णाला एकसारखी तृप्त करू लागले आणि जणू काही तो सूचित करू लागले. ऐकणार आहेस? मग ऐक ना. कोकिळा कुहू कुहू बोले, कोकिळा कुहू कुहू बोले, तू माझा तुझी मी झाले, तू माझा, तू माझा, तू माझा तुझी मी झाले. कोकिळा कुहू कुहू बोले, बोले, कोकिळा कुहू कुहू बोले, बोले, ऋतुराजा वासंती, ऋतुराजा, ऋतुराजा वासंती, तरुतळी फुले एकांती, तरुतळी फुले एकांती, मेरे झाडाचा टिपणा मोती, मेरे झाडाचा टिपणा मोती, पाखरू देवाचे झाले. कोकिळा कुहू बोले, बोले, कोकिळा कुहू कुहू बोले, बोले, तू माझा तुझी मी झाले. मनाचं मात्र समाधान होतंय. तू माझा, तू माझा, तू माझा तुझी मी झाले. कोकिळा कुहू बोले, बोले, कोकिळा कुहू कुहू बोले.
ऋतुराजा तुझी वासंती, ऋतुराजा, ऋतुराजा तुझी वासंती, तरुतळी फुले एकांती, तरुतळी फुले एकांती, निरसरा कटिपणा मोती, निरसरा कटिपणा मोती, पाखरू बारी झाले. तू माझा तुझी झाले. मनाचं मात्र समाधान होते. तू माझा, तू माझा, तू माझा तुझी झाले. गोकिळा कोकिळा गोकिळा गोकिळा गोकिळा. खरंच माझ्या मनाचं मी समाधान करते, पण हे समाधान माझ्यासाठी महत्वाचं नाही. ज्या उद्देशाला इथपर्यंत आले अगदी तोच उद्देश महत्वाचा, आणि म्हणूनच याच मार्गाने.